लोग जाएंगे, एक दोन तीन, हो गई है स्टार्ट.
सुरुवात झालेली आहे शर्यतीला.
देखेंगे कौन जाता है पहले. अरबाज अपना पगार एक नंबर बाबा.
अरे ऊ, खतरनाक, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साडेदहा व्हायला आलेत आणि आपण चाललोय कातळीवरती, म्हणजे कातळी गावात चाललोय, बबलूच्या गावात. सोबत इकडे भावेश आहे, रोशन आहे. आणि मेन गोष्ट ना, कातळीमध्ये आहेत होडीच्या स्पर्धा, म्हणजे होडीच्या शर्यती आहेत. छोट्या बोट असतात ना, त्याच्या असतील का. तर काहीतरी नवीन बघायला मिळेल आज, नवीन एक्सपिरियन्स घ्यायला होईल. तर आधी तिकडे जाऊया आणि तिकडे गेल्यानंतर बघूया कसं काय ते सगळं. चला तिकडे जाऊन भेटू. तर मित्रांनो, आपण आलो इकडे कातळीवरती आणि आपल्यासोबत आहे बबलू. खूप दिवसानंतर ना, खूप दिवसानंतर. आणि इकडे बघताय गर्दी बरीचशी आहे. तर ही कातळीची जेट्टी आहे आणि ह्या छोट्या होड्या आहेत ना, ह्या बघा, पगार बोलतात इकडे त्यांना. तर ह्यांची स्पर्धा असणार आहे. भावेश काय करतस, काय पाय धुतस? आणि तिकडे आपला कुणाल आहे आणि कुणालनेच कुणालनेच बोलवलंय काल सांगून, म्हणजे बरीच मंडळी आहे. तर बघा, ह्या छोट्या बोटी आहेत, छोट्या होड्या आहेत. तर वल्ल्याने पुढे न्यायची आहे ना भावेश?
म्हणलं नाही तसं.
भावेश काय म्हणतोस, बघतोस तोपर्यंत?
गपचूप बारका इंजिन लावता तळाक होता.
याला आवाज येत ना रे. तर एकदम जबरदस्त आहे. आपण इकडून आलो तर खाली इकडे अरबी समुद्र आहे, ही वाघोटांची खाडी आहे.
चला होडीत जाऊया आपण त्या त्या होडीत.
जाऊया. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, रत्नागिरी जिल्हा पोलीस दल यांच्यातर्फे आयोजित केलेल्या स्पर्धा आहेत या मिशन सागर अंतर्गत. मान्य श्री धनंजय कुलकर्णी, पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या संकल्पनेतून. तर पहिल्यांदाच असा प्रयत्न आहे, पहिल्यांदाच ना बबलू? तर याच्या अगोदर कधी अशा स्पर्धा वगैरे भरवल्या नव्हत्या. आणि इकडे राहीद सोलकर आहे, पहिल्यांदाच भेटला इकडे आपल्याला. इकडे आपण येतो कधी ना कधी, पण राहीद कधीच भेटला नव्हता. आणि फर्स्ट टाइम. आणि राहीदने सिरीज काढली होती, मी गेलो वाली, खतरनाक सिरीज होती खरंच. मी सगळ्या व्हिडिओ बघितल्या, मस्त, खूप छान होत्या व्हिडिओज, एक नंबर.
Thank you bro.
तर तयारी चालू आहे अजून, थोड्याच वेळात सुरुवात होईल. तर ह्या बघा, ह्या छोट्या छोट्या होड्या आहेत. इकडे नाहीद पण आहे, बबलूचा खास, आणि नाहीद बबलूचा भाऊ अनेक आहे.
शाहरुख.
कोण?
शाहरुख.
ओके, शाहरुख आहे. म्हणजे दोघं वल्ले मारणार काय?
ठीक आहे.
तिघे, म्हणजे तिघांनी. ओके, तर एका बोटीवरती ना तिघे तिघे जण असणार आहेत. कुठलं पण इंजिन वगैरे नाही, फक्त हाताने, Hand power, man power, वलवून बोट नेऊच्या पुलापर्यंत.
Hand power.
आणि रिटर्न यायचं काय?
हा, रिटर्न यायचा.
ओके, तर अंबेरीच्या ब्रिजपर्यंत जायचं आणि तिकडून रिटर्न यायचं आहे परत.
तर बघूया, जाम मजा येईल. हा इकडे कुणाल आहे आणि कुणालची टीम आहे. हा कुणाल जोरात वल्लो मारतो.
बाहेर घेता बघा तुम्ही खेळता.
हा इकडे नाईद वगैरे आहे एक. तर नऊ दहा होड्या आहेत. तर आपण इकडे बबलूच्या बोटमध्ये आहोत छोट्यावाल्या. तर हा शर्यतीचा स्टार्टिंग पॉइंट आहे. तर इथे रशी बांधले, त्याला धरून सगळ्या होड्या उभ्या आहेत आता. तर थोड्याच वेळात स्टार्ट होईल, सुरुवात होईल. आणि इकडून दिसतं हे सगळं गाव आहे कातळी गाव बबलूचं, बबलूचं राईतचं. आणि हे पब्लिक सगळं ना शर्यत बघायला आहे होडींची. तिकडे घोडी आहे, तिकडे घोडी आहे. इथून शर्यत सुरू होईल. आणि इकडे अंबेरीचा ब्रिज आहे, तर ब्रिजच्या पिलरला गोल राऊंड मारून रिटर्न यायचं आहे इकडे परत.
हम लोग जाएंगे, एक दोन तीन, हो गई है स्टार्ट.
सुरुवात झालेली आहे शर्यतीला.
देखेंगे कौन जाता है पहले. अरबाज अपना पगार एक नंबर बाबा.
अरे ऊ, खतरनाक, एक नंबर.
ओ चलो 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 चलो,
तर सुरुवात झालेली आहे खतरनाक अशी.
एक नंबर एक नंबर सुरुवात झालेली आहे.
आणि
चालवा.
कुणाल, कुणालची बोट एकदम पुढे आहे, कुणालची होडी एकदम पुढे आहे.
ओ ये नहीं है इनका तो
नवीन मंडळी पण आहे थोडीशी. ही मंडळी कुठेतरी वेगळीकडे चालली आहे, दिशा भरकटली आहे, दिशा भरकटली आहे, दिशा भरकटली आहे.
इनका नशा भटक चुका है. अरे
आणि कुणाल, कुणाल आणि बरोबर एकदम सरळ चाललेत सगळ्यांच्या पुढे. ये भावेश है लगता है मेरे को. ते तिकडे चाललेत मँग्रोव्ह मध्ये कुर्ल्या पकडायला. बबलू, बबलू
पाठी रवा. चालवा अंसर भाई, चलाओ चलाओ चलाओ, जल्दी जल्दी.
जोर लावा, जोर लावा. ते तिकडे मँग्रोव्ह मध्ये चाललेत कुर्ल्या पकडायला. ह्या चार बोट चालतायत सुसाट मध्येच.
हा मंदा मंदाची नाही जाऊ शकत, साईडची जाऊ साईडची.
हा कुणाल वगैरे आहे आपला. हा बघा ही बोट दिसते, ह्याच्यामध्ये नाईद वगैरे आहेत.
हाँ ये देखो वो नाटे से आए हुए ना, वो भी जबरदस्त चला रहे हैं बोट को.
तर होड्या पांगल्यात आता. कसं माहितीये, हवा जास्त आहे ना, तर इझिली बोट जाणार नाही, होडी जाणार नाही.
अरे देखो माशाल्लाह कंपटीशन होने वाला है, बहुत ही जबरदस्त.
अरे बाबा.
ए, नहीं, चालो.
आणि मला नाही वाटत त्यांची शर्यत आज संपेल, ते एवढे मागे राहिलेत ना.
तो देखो ये है आपकी थर्ड पोजीशन पे आप तो ब्रिज पे भी ब्राउन
ब्रिज जवळ आपण पोहोचत आलोय आणि कुणाल अजून पण पुढे आहे सगळ्यांच्या.
दो पगार तो रेसिंग से बाहर ही हो चुके हैं, समझ के चलो.
तर ब्रिज वरून पण लोक बघतायत. हे बघा इथे चिठ्ठी घ्यायची आणि राऊंड मारायचा याला पिलरला.
एक देवा परको देवा देवा काहीतरी लास्ट केलं लास्ट केलं. माशाल्लाह माशाल्लाह. ये देखो थर्ड पोजीशन अपने भाई लोग की.
कुणाल अजून पण एक नंबरला आहे. मला वाटतं कुणाल एक नंबर काढेल, दोन नंबर तरी काढेलच काढेल.
बाजू करो
आणि आपला नाहीद वगैरे मला वाटतं तीन नंबर काढतील.
काय करा
नंबर येणं महत्वाचं होय ना.
कमान करते पा करते
शाबास, थोडस जोर जास्त लाव.
चल रही गाड़ी तेरी
कुणालने सीमारेषा पार केले, एक नंबर आलाय कुणालचा.
और थर्ड पोजीशन थर्ड पोजीशन बात किया चल तीन नंबर.
तर तर तीन नंबर आलेला आहे. अरे आमची विनर टीम, आमची विनर टीम
और ये अपनी आमची विनर टीम विनर team आली चार नंबर. ए चार नंबर तरी ये वा नाटक बच्चा.
इकडे विनर टीम. अरे अभिनंदन.
Thank you thank you.
कसा एक्सपिरियन्स कसा होता?
मस्त एक्सपिरियन्स. आपली छाती दुखायला लागला, त्याला विचारा. यांच्या काय पुढे राहिला होता अगोदर जाताना.
कातळी येथे रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय धनंजय कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि सागरी पोलीस ठाणे नाटे यांच्या वतीने बिगर यांत्रिकी म्हणजे पगार स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या आयोजनासाठी सागरी पोलीस ठाणे नाटेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि जे स्पर्धक सहभागी सहभागी झाले त्या सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला सागवेच्या सन्माननीय सरपंच सौ सोनालताई ठुकरुल, त्याचबरोबर अध्यक्ष कातळीगाव नौशादभाई वाडे वाडकर, कातळी सोसायटीचे अध्यक्ष सुलेमान भाई सोलकर, सागवेचे उपसरपंच मंगेश गुरव, त्याचबरोबर जुनेदभाई आणि सर्व उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदारी साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचे या स्पर्धेच्या निमित्ताने कातळी गावाच्या वतीने सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या स्पर्धेमध्ये जवळपास दहा ते बारा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा संपन्न झाली आहे. राजापूर तालुक्यामध्ये बर प्रथमच ही स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली आहे. या त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांचे प्रथमतः कातळी गाव आणि सागरी पोलीस ठाण्याच्या नात्याने नाट्याच्या वतीने आम्ही आभारी आहोत. नाटे पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित या स्पर्धेसाठी सन्माननीय सरपंच सोनालीताई ठोकरू आलेले आहेत. मी साहेबांना विनंती करेन की आपण गुलाब पुष्प देऊन सोनाली मॅडमचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर सागवे ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय मंगेशभाई गुरव यांचंही स्वागत सरांनी करावं असं मी जरा विनंती करतो. कातळी गावचे सन्माननीय अध्यक्ष नौशादभाई वाडकर यांचंही स्वागत सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. कातळी सोसायटीचे अध्यक्ष सन्मान्य सन्माननीय सुलेमानभाई सोलकर यांचंही स्वागत. उत्तम नियोजनासाठी जुनदभाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी सहकार्य केलेलं आहे, तर टीमचं म्हणून जुनदभाईंचं आपण स्वागत करावं. सर्व टीमचं स्वागत आहे. चार चॅनलचे सर्वे सर्व या ठिकाणी आहेत. तेजा गुरव, बबलू सोलकर आणि मी स्वतः. माझं लय भारी कोकण हे चॅनल आहे, हे सर्व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्वांची कराच, पण त्याबरोबर लय भारी कोकण सबस्क्राईब करा.
या ठिकाणी रईसभाई सोलकर यांचं स्वागत झालेलं आहे. टाळ्या टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे तेजा गुरव यांचं बबलू मंचेकर, बबलू सोलकर यांचंही स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे राजन लाड यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. तरी टाळ्यांनी यांचं स्वागत करावं.
तृतीय क्रमांकाचं बक्षीस एक हजार आणि पोलीस दल नाटे पोलीस स्टेशनच्या वतीने आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र देण्यात येत आहे. विजेते आहेत सागीर मंचेकर, अजय मंचेकर आणि महबूब सोलकर. तृतीय क्रमांक द्वितीय क्रमांक मिळाला आहे रईस सोलकर. हे काय शिखान काय शियान सोलकर आणि इसरा इसरार मिरकर. या या मान्यवरांच्या हस्ते रईस सोलकर, शियान सोलकर आणि इसरार मिरकर यांना द्वितीय क्रमांकाचं बक्षीस रोख रुपये दोन हजार, चषक आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे मिळालेलं आहे ते बक्षीस सागरी पोलीस ठाण्याचे सन्माननीय ए पी I Kedari साहेब आणि सरपंच सोनालीताई टुकरूर यांच्या हस्ते प्रथम क्रमांक आहे सर्वेश सागवेकर, प्रणव करंजे आणि कुणाल सागवेकर. जोरदार टाळ्यांनी आता आपण स्वागत करूया. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे सर्वेश सागवेकर, प्रणव करंजे आणि कुणाल सागवेकर यांना रोख रुपये तीन हजार, आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र सागरी पोलीस ठाणे नाट्याच्या वतीने देण्यात येत आहे. या सर्व विजेत्यांचा सागरी पोलीस ठाणे नाटे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय धनंजय कुलकर्णी साहेब यांच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपण सर्व स्पर्धकांनी मेहनत घेतली होती, या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि प्रेक्षकांनाही एक चांगली स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळाली. या सर्वांचं स्वागत गावाच्या वतीने, सरपंचांच्या वतीने आणि या सर्व कोणी पाटील बंधूंच्या वतीने करण्यात येत आहे. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
माननीय श्री धनंजय कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या संकल्पनेतून आणि गायकवाड मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मिशन सागर मिशन सागर अंतर्गत कातळी गावामध्ये होडीची स्पर्धा म्हणजे बिगर यांत्रिकी पगार पगार स्पर्धा आयोजित केली करण्यात आलेली होती. आणि इतक्या कमी कालावधीमध्ये आपण सर्वांनी जो एक उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, म्हणजे अक्षरशः आपल्या स्वतःच्या घरचंच कार्य आहे या या उद्देशाने, या हेतूने सर्वजण झटले दोन दिवसापासून आणि ही स्पर्धा यशस्वी केली, त्याबद्दल खरंच आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. खास करून जुनेद भाई, त्यानंतर वसीम भाई, त्यांची सर्व टीम, राईद आहेत, राईद काल परवापासून आपल्याबरोबर आहेत. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं याबद्दल खरंच आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि जे स्पर्धक सहभागी झालेत, मला वाटते तीस ते चाळीस स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. जे पहिले तीन आलेले आहेत त्यांचं तर खरंच कौतुक करायचंच आहे, परंतु जे इतर स्पर्धक आहेत त्यांना त्यांना पण खरंच शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर हवी, कारण की त्यामध्ये बऱ्यापैकी वयस्कर इसम देखील म्हणजे वयस्कर आपले मच्छीमार बांधव देखील सहभागी झालेत. ते मला खरंच कौतुक वाटलं त्यांचं की पल्ला बराच मोठा होता परंतु त्यांनी कंप्लीट केलं, मधी सोडून कोणी गेलं नाही, याबद्दल त्यांचं कौतुक आणि त्यांचं खरंच आभार मानतो मी. या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभागी झाले. तसेच आपले कातळी गाव आणि या भागातील परिसरातील मच्छीमार बांधव यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच आपण सर्व पाहिलं सर्वांनी की जे प्रेक्षक होते त्यांनी किती <clears throat> जे क्रिकेट स्पर्धेमध्ये आपण बघतो त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये उत्साह होता. अक्षरशः स्वतःच्या बोटी घेऊन लहान बाळ, लहान मुलं, तरुण, आबालवृद्ध, वृद्ध सर्व समुद्रामध्ये येऊन कमॉन कमॉन म्हणजे त्यांना चेतवत होते, फास्ट चालवा, चप्पू चालवा म्हणून. तर खरंच खूप छान वाटलं. आणि आपल्यासाठी खास जे आपल्या ही स्पर्धा पूर्ण जगामध्ये पोहोचवतील राईद भाई, अजून लाड सर, त्यानंतर अजून दोन जे दोन तीन जे आहेत युट्यूबर इथं त्यांचे त्यांचं देखील ते देखील इथं आवर्जून आलेत आणि त्यांचं खरंच त्यांचं देखील आभार. आपण कातळी गावाचं नाटे पोलीस स्टेशनचं नाव आपल्या माध्यमातून पूर्ण जगभर पोहोचवावं याबद्दल आणि सर्वांना मी आवाहन पण करतो की त्यांचे सर्वांचे चॅनल आपण सबस्क्राईब करा, कारण की आपणच आपल्या माणसांना मोठं करायचं. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. माझा स्टाफ देखील बागुल मेजर, त्यानंतर आमचे गांगुर्डे किंवा ठीक काल गुरव होते, या सर्वांनी कालपासून खूप मेहनत घेतली दोन दिवसापासून, त्यांना पण तर आभार मी त्यांचे देखील मानतो. आणि माननीय श्री पोलीस अधीक्षक साहेब यांच्या वतीने सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी दोन शब्द थांबतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, होडीच्या स्पर्धा बघायला गेलेलो आपण खास कातळीमध्ये. कातळीवरती खूपच मजा आली. म्हणजे पहिल्यांदाच ह्या भागात ना छोट्या होडींच्या स्पर्धा झाल्या, शर्यती झाल्या, खूप मजा आली. एक्साइटमेंट होती खूपच जाईपर्यंत तरी. आणि जेव्हा स्पर्धा स्टार्ट झाल्या ना तेव्हा खूपच म्हणजे खूप धमाल आली. एकदम भन्नाट काम होतं ते, व्हाल्याने होडी हलवायची. एवढं डिस्टन्स होतं, जवळजवळ तीनशे साडेतीनशे मीटरचं डिस्टन्स असेल म्हणजे, आणि डबल ते म्हणजे रिटर्न यायचं होतं. एक नंबर एक्सपिरियन्स होता, धमाल एक्सपिरियन्स होता. तर ही आमची वैतागलेली मंडळी. रोशन, काय सांगशील स्पर्धेबद्दल?
काय भारी झाली रे, पण असं वाटतं आपली पण एक होडी हवी होती.
होय ना, म्हणजे वलवून मी पण मेलच ते साधारण.
मग.
मी गय ना नेला नसती वाटत तुका, नेला नसती काय तर पाठचा होता त्याच्या पाठी आपण होतो असो.
तर खूप छान आयोजन होतं रत्नागिरी पोलीस दलांतर्फे, म्हणजे नाटे पोलीस ठाण्याअंतर्गत होतं हे. खूप मस्तपैकी कार्यक्रम झाला, एकदम छान. तर हा व्हिडिओ आता इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.